मित्र हो, दारू पिऊन शिनी जो आनंद नाही झाला तो आज मला एक फेटा बांधून शिनी फार मोठा आनंद झालेला आहे. आणि मी जसे अकरा महिने या ठिकाणी आलो, तुम्ही असे अकरा महिने या आणि सरांच्या हातातून फेटा मागून घ्यायचा मान घ्या. मित्र हो, आपण या गेटच्या बाहेर गेल्यानंतर अनेक संकटाला आपल्याला सामोरं जायचं. कित्येक मित्र भेटतात. मी मित्राबरोबर बिअर बारमध्ये गेलेलो आहे. आज गेटच्या बाहेर गेल्याच्या नंतर त्यांच्या मांडीला मांडी बसून शिनी मी जेवलो, परंतु त्या घोटाला हात लावला नाही. का तर मित्र म्हणतात हे आपलं मन कंट्रोल असेल तर आपण त्या गिलासाकडे जाऊ शकत नाही. मित्र, हा माझा अकरा महिन्याचा अनुभव आहे. गोळ्याच्या धुरडीला जुन्या मित्राने मला आग्रह केला. त्यांना म्हणलं मित्र, त्यांना बंडल मारली मी. मी म्हणलं माझा पाहुणा वारलेला आहे, ते आपण तोंडातून काढू नये, परंतु नाही म्हणलं त्याला मला पाहुणा वारलेला आहे आणि मला मोतीला जायचं. त्याला मी कटवलं मित्रांनो. तसा तुम्ही प्रत्येक वेळेस कुणी दारू घे म्हणलं काहीतरी कारण सांगून जुन्या मित्राला कटवण्याचा प्रयत्न करा. या अकरा महिने मी त्या मित्रांना कटवत आलेलो आहे, म्हणून आज या स्टेपला फेटा बांधलेला आहे मी. आणि आपण तिथून गावात गेल्याच्या नंतर आता गावात चर्चा असतील की हा दारू सोडायला गेलेला आहे म्हणून. गावात गेल्याबरोबर ते म्हणणार आहेत, बघा हा तुकाराम महाराज होऊन गेला. तर त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, इकून ऐका इकून सोडून द्या. कित्येक लोक नाव ठेवणार असतील गावामध्ये, नव्याण्णव लोक आपल्याकडून आहेत, एक तरी आपल्याला वाईटावर असतो आणि तोच एक माणूस आपल्याला तो दारूच्या आहारी नेऊ शकतो आणि ने नेलेला आहे. फक्त त्या माणसापासून सावध राहा. आणि पुन्हा मित्रांनो, तुम्ही गावात गेल्याच्या नंतर आपली जी इज्जत गेलेली आहे ती सहजासहजी आपल्याला लवकर वापस भेटत नाही मित्र. आता अकरा महिने झाले, जी माझी दारू प्यायच्या अगोदर जी इज्जत होती अजूनही मला ती मनावर तशी अजून इज्जत समाज देत नाही. असं देऊ न नका का द्यायना, आपण ठरवतो जाऊ आपली इज्जत गेलेली आज ना उद्या आपली इज्जत वापस येईलच मित्र. जुने मित्र आपण गावात गेल्यानंतर सहजासहजी आपण तोडू शकत नाही, परंतु त्यांना कटवण्याचा प्रयत्न कसा करायचा ते ठरवा मित्रांनो. आपल्या ज्या जुन्या जागा होत्या त्या जुन्या जागा बदला बसवा. आपण ज्या ठिकाणी बसतो ती जागा बदला, तिथं बसतो ह्या इकडे येऊन शिनी बसवा मित्रांनो. अवश्य त्या दारूच्या आहारी जाणार नाही. दारूच्या त्या दारुड्याला.